नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज कुपा मासा म्हणजेच हा मटन मासा याची भाजी कशी बनवायची हे आज आपण शिकणार आहोत. तशीच आपण ही आपली ओले बोंबील हे कसे बनवायचे आहोत हेही मी तुम्हाला शिकवणार आहे. हे तळणार आहोत आणि याची भाजी बनवणार आहोत. सर्वात प्रथम आपण हा कुपा मासा स्वच्छ अशा प्रकारे धुवून याला मीठ हळद लावून घ्यावे. आपण हळद टाकलेली आहे, तसेच यामध्ये थोडंसं मीठ आणि लाल मिरची पावडर लावून याला एक तास आपण ठेवणार आहोत. एक तासानंतर मी मसाल्याची पद्धत तुम्हाला शिकवते. सर्वप्रथम आपण ह्या माशाला आपण मीठ हळद लावलेली आहे. आता याला आपण थोडंसं कढईमध्ये आपलं तेल गरम करून त्यात फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होणार की आपल्याला माशाचा वैशपणा जाणवणार नाही आणि ते छान फ्राय झाल्यानंतर भाजीही लवकर आणि स्वादिष्ट बनेल. अशा प्रकारे आपण यात थोडं तेल टाकणार आहोत आणि ही मच्छी यामध्ये टाकून खूप छान प्रकारे आपण फ्राय करून घेणार आहोत. आता ही छान प्रकारे फ्राय होते तो पण थोड्या वेळ आपण झाकण ठेवून हिला वाफवून घेणार आहोत आणि गॅस पूर्ण कमी करणार आहोत. आता आपण लगेचच आपल्याला मसाल्यासाठी लागणारी भा साहित्य बघणार आहोत. त्यात आपल्याला लागणार आहे एक कच्चा कांदा, एक चिरलेला कच्चा कांदा, एक टमाटर मीडियम साईजचं, थोडं खोबरं, अद्रक लसूण आणि हा आपला थोडासा खडा मसाला. त्याचबरोबर आपण इथे थोडे धनेही घेतलेले आहोत. हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र करून एकत्र करून याचा मसाला आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत. दोन मिनिटांनी आपला मच्छी अशा प्रकारे फ्राय झालेली आहे. आता ही इथे पाणीही भरपूर सोडलेलं आहे आणि ही आता भाजी याची बनवण्यासाठी रेडी आहे. आता आपण हा मसाला खूप छान प्रकारे वाटून घेतला आहे. एक महत्त्वाची टीप इथे अशी की हा मसाला बनवताना यामध्ये पाणी बिलकुल वापरू नये, फक्त आपण दिलेल्या जिन्नसचा हा मसाला तयार करून घेऊ. आता ही आपण फ्राय केलेली मच्छी एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि मसाला लगेच फ्राय करायला सुरुवात करूया. चला तर मग आता आपण भाजी बनवण्यास सुरुवात करूया. आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल घेऊया. ते तेल जरा चांगल्या पद्धतीने गरम झालं की आपण यामध्ये थोडासा लाल मसाला टाकूया. लाल मसाला छान असा परतून झाला की आपण याच्यामध्ये वाटलेला जो मसाला होता तो सर्व टाकून फ्राय करूया. आता ह्या मसाल्याला चांगल्या प्रकारे तेल सुटूस्तर याला परतून घेऊया. ही एकदम साधी सोपी पद्धत आहे मच्छी बनवण्याची आणि ही अतिशय टेस्टी, खूपच खूप टेस्टी लागते. ही तुम्ही नक्कीच घरी करून बघा. तुम्हाला आवडल्यास कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
हिला आपण तेल सुटूस तर परतणार आहोत. जेव्हा मसाल्याला छान अशा पद्धतीने तेल सुटले की मग आपण यात मच्छी टाकून फ्राय करून घेणार आहोत आणि वरतून गरम गरम परसणार आहोत. हे बघा, आपल्या मसाल्याला भरपूर असं तेल सुटलेलं आहे आणि ह्याच आपण आता आपली परतलेली मच्छी यात टाकून फ्राय करून घेणार आहोत. आणि हो, अर्थातच आपण ते लिंबू टाकायचंच विसरलेलो. यामध्ये अर्धा लिंबू पिळणार आहोत, जेणेकरून भाजीला अतिशय उत्तम चव येणार. आता हे छान मिक्स करून आपण यावर पाच मिनिटे प्लेट ठेवणार आहोत. मच्छीला सुटलेलं पाणी, यामध्ये अतिरिक्त पाणी टाकू नका. यामध्ये मच्छीला पाणी भरपूर सुटतं आणि ही मच्छी आपली खूप अतिशय स्वादिष्ट होते. हिला आपण असंच पाच मिनटं झाकून ठेवूया. एक दोन उकळीनंतर ही मच्छी रेडी झालेली असेल, मी तुम्हाला दाखवते. कुपा मासा किती सुंदर तयार झालेला आहे. आता आपण हिच्या सजव याच्यामध्ये मी बिलकुल पाणी वापरलेलं नाही, हे फक्त मच्छीला सुटलेलं पाणी आहे. यामध्ये आता आपण सजावटीसाठी कोथिंबीर घालणार आहोत. तर मग रेडी आहे आपला झटपट मच्छीची भाजी. ही तुम्ही तुम खूप आवडीने करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. ही खूप टेस्टी आहे आणि खूप झटपट बनणारी आहे. नमस्कार, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही टिप्स हवे असेल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर द्यायला नेहमी तयार आहे. Thank you.